वृंदावना मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कैशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. भगवान परमात्म्यानं मुरली वादन केलं, वेणूनाद केला. आता भगवंतानं सगळ्यांना एकत्र केलं, सगळ्या गोपाळाला एकत्र करून भगवान परमात्मा खेळ खेळायला लागले बरं का. भगवंतानं खेळ खेळण्याच्या लीलेतून एक गोष्ट स्पष्टपणे सांगितलेली आहे. काय? खेळ चांगला व्हायचा असेल तर सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. भगवंताचं हे सांगणं आहे बरं का. कृष्ण परमात्मा वारंवार आपल्याला त्याच्या चरित्रातून हे सांगून देतो की एकत्र केलं पाहिजे, एकत्र केलं पाहिजे. ज्ञानोबाराय आपल्याला काय शिकवतात? एकत्र केलं पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज वारकरी संप्रदायाचे महावैष्णव आहेत. आपण म्हणतो की नाही, ज्ञानदेव वैष्णव मोठा, आणि त्या मोठ्या वैष्णवानं काय काम केलं? वेगळे वेगळे असलेले सगळे वैष्णव होते की नाही, त्यांना एकत्र आणलं. एकत्र म्हणजे एकत्र करणं ही वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. एक असलेले वेगळे करणं ही वारकरी संप्रदायाची शिकवण नाही. विठ्ठला विठ्ठला.